होय, मीच तो अजातशत्रू, ज्याने स्वतःच्या वडिलांना, सम्राट बिंबिसारला कैदेत टाकलं. लोक मला पितृहंता, वडिलांचा मारेकरी म्हणतात, पण magadha ला शिखरावर नेण्यासाठी जे आवश्यक होतं तेच मी केलं. माझे वडील शांततेच्या मार्गाने जात होते, पण मला माहीत होतं की खरं साम्राज्य तलवारीच्या जोरावरच उभं राहतं. मी काशी आणि कोसलसारखी मोठी राज्य जिंकली. बलाढ्य वज्जी संघाला हरवण्यासाठी मी महाशिळाकंटक, दगडफेकी यंत्र आणि रथमुसळ, विनाशकारी रथ यांसारखी शस्त्रे पहिल्यांदा वापरली, ज्यापुढे कोणीही टिकू शकलं नाही. एकीकडे माझ्या तलवारीने रक्तपात केला, तर दुसरीकडे मी गौतम बुद्धांच्या ज्ञानाला आश्रय दिला.
The root of suffering is attachment.
इतिहासातील पहिली बौद्ध संगीती, प्रथम बौद्ध परिषद माझ्याच राज्यात पार पडली.
To find peace, one must learn to let go of desires and expectations.
एक क्रूर शासक की एक दूरदृष्टी असलेला सम्राट? माझं खरं रूप काय होतं हे जाणून घेण्यासाठी आणि भारताच्या इतिहासातील अशीच रहस्य उलगडण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा.